तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, डोळा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे. पहा, डोळा या शब्दाला समान अर्थाचा नसलेला शब्द खालीलपैकी कोणता होईल? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक चार. तर दृश्य हा जो आहे हा डोळ्याला समानार्थी शब्द येत नाही. यामध्ये अक्ष, चक्षु आणि लोचन हे तीनही शब्द जे आहेत हे डोळा या शब्दाला समान अर्थाचे असणारे शब्द आहेत आणि दृश्य म्हणजे इमेज हे जे आहे हा त्याला समानार्थी शब्द नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, नामाचा उच्चार पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून नामाऐवजी येणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हटले जाते? मराठी व्याकरणावरचा इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे आणि ही जी आहे ही एक व्याख्या विचारण्यात आलेली आहे. पहा, या ठिकाणी सरळ सोपी व्याख्या तुम्हाला सांगायचं झालं तर नामाऐवजी येणारा शब्द त्याला काय म्हटलं जातं. पण याच ठिकाणी काय आलंय की नामाचा उच्चार परत होऊ नये म्हणजे पुन्हा होऊ नये म्हणून जो शब्द वापरला जातो त्याला काय म्हटलं जातं? तर मित्रांनो त्याला म्हटलं जातं पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर त्याला सर्वनाम असं म्हटलं जातं. सर्वनामाची व्याख्या ही आहे आणि सर्वात महत्त्वाची व्याख्या देखील आहे. यावरती आपल्याला नेहमी एक ते दोन प्रश्न हे विचारले जात असतात. प्रश्न क्रमांक तीन आहे, देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था डॅश होय. पहा, कशाची? देशातील कायदे जे आहेत महत्त्वाचे तर त्याची निर्मिती करणारी संस्था खालीलपैकी कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक चार. तर संसद ही जी आहे पहा, संसद ही अशी संस्था आहे की ही देशातील सर्वोच्च संस्था आहे जी कायद्यांची निर्मिती करणारी संस्था आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चार आहे, निज कवेत घेणे म्हणजे काय? पहा, या ठिकाणी आपल्याला वाक्प्रचार दिला आहे निज कवेमध्ये घेणे, तर याचा अर्थ काय होतो? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला दोन हजार एकवीस मध्ये विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न आपल्याला दोन हजार बावीस मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. पहा, निज कवेत घेणे याचा अर्थ काय होतो? तर स्वतःच्या मिठीत घेणे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, खालीलपैकी वातावरणाचा म्हणजेच पहा ॲटमॉस्फिअरचा सर्वात खालचा स्तर कोणता आहे? पहा, या ठिकाणी स्तर विचारला आहे, कधी कधी आपल्याला थर असाही शब्द येऊ शकतो. पहा, प्रश्न हा महत्वाचा आहे. तर वातावरणातील म्हणजेच काय ॲटमॉस्फिअर मधील सर्वात खालचा लेअर जो आहे तो कोणता आहे? तर त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक एक तपांबर हा जो आहे हा सर्वात खालचा लेअर असतो ॲटमॉस्फिअरचा. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सहा आहे, भामरागड टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? मित्रांनो, हे सर्व प्रश्न जे आहेत हे आपण रिव्हिजन प्रश्न घेत आहोत, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहेत. पहा, भामरागड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? तर भामरागड ह्या ज्या आहेत ह्या गडचिरोली या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, या ठिकाणी दोन नंबरचं जे ऑप्शन दिलेलं आहे त्यावरती प्रश्न असा विचारला जातो. पहा, प्रश्न विचारण्याची पद्धत पहा. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असा ऑप्शन आहे, पण जर हा प्रश्न आपल्याला दोन हजार एकवीस मध्ये जर विचारला तर त्या ठिकाणी औरंगाबाद असा शब्द आलेला आहे, कारण औरंगाबादचं नवीन नाव जे आहे हे छत्रपती संभाजीनगर ठेवण्यात आलेलं आहे. आणि यावरती प्रश्न असा विचारला जातो की बावन्न दरवाजे, पहा बावन्न दरवाजे या नावाने ओळखलं जाणारं शहर किंवा बावन्न दरवाजांचं शहर, तर ते आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद. ऑप्शन क्रमांक एक गडचिरोली आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, एस आर पी एफ स्थापना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पहा, S R P F, S R P F प्रत्येक वेळा सांगतो मित्रांनो, याचा फुल फॉर्म आपल्याला माहीत असणं पाहिजे. स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणजेच काय, तर राज्य राखीव पोलीस दल किंवा पोलीस बल याचा स्थापना दिवस कधी आहे? तर स्थापना दिवस आहे ऑप्शन क्रमांक तीन सहा मार्च हा जो दिवस आहे हा एस आर पी एफचा स्थापना दिवस आहे. ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, भारतीय राज्यघटनेचे कलम एक्कावन्न अ कशाशी संबंधित आहे? पहा, भारतीय राज्यघटनेचं कलम कितवं दिलेलं आहे? कलम एक्कावन्न आहे. एक्कावन्न अ हे जे कलम आहे हे कोणत्या घटनाशी संबंधित आहे? तर हे आहे मूलभूत कर्तव्य. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे भारतीय राज्यघटनेचं कलम एक्कावन्न अ. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, हिंदुस्थानमध्ये दळणवळणाच्या विकासासाठी ब्रिटिश सरकारने रॉबर्टसन कमिटीद्वारे डॅश स्थापन केले. यावर मित्रांनो प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आला होता. एक वेळा आपल्याला एस आर पी एफ मध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता आणि दुसऱ्या वेळी हा प्रश्न आपल्याला एम पी एस सी मध्ये याचा उल्लेख करण्यात आला होता. तर प्रश्न परत एक वेळा समजून घ्यायचा आहे. हिंदुस्थानमध्ये दळणवळणाच्या विकासासाठी ब्रिटिश सरकारने रॉबर्टसन कमिटीद्वारे काय स्थापन केले होते? तर स्थापन केलं होतं पहा रेल्वे बोर्ड. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, खालीलपैकी कोणत्या इंग्रज अधिकाऱ्यास मराठ्यांचा इतिहासकार म्हणून ओळखले जाते? पहा, मराठ्यांचा इतिहासकार म्हणून कोणाला ओळखलं जातं? पण या ठिकाणी प्रश्न आहे की खालीलपैकी कोणता इंग्रज अधिकारी आहे त्याला मराठ्यांचा इतिहासकार म्हणून ओळखलं जातं? तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ग्रँट डफ हा जो इंग्रज अधिकारी आहे याला म्हटलं जातं पहा मराठ्यांचा इतिहासकार. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, आतापर्यंत हा प्रश्न पोलीस भरतीला जवळपास आठ ते दहा वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे, त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे.
प्रश्न क्रमांक अकरावा आहे, संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आलेल्या शब्दांना काय म्हटलं जातं? पहा, संस्कृत भाषा, संस्कृत जे शब्द असते तर ते शब्द संस्कृत भाषेतून मराठी भाषेत जशाच तसे आले, कसल्याही प्रकारचा बदल न होता, तर त्या शब्दाला काय म्हटलं जातं? त्या शब्दाला म्हणतात पहा ऑप्शन क्रमांक चार तत्सम शब्द. तत्सम शब्द म्हणजे काय किंवा तत्सम शब्द कशाला म्हटलं जातं? तर संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आलेल्या शब्दांना म्हटलं जातं तत्सम शब्द. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, एस आर पी एफ ची प्रथम स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? पहा, एस आर पी एफ जे आहे याची सर्वात पहिली स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, तर पुरंदर या ठिकाणी एस आर पी एफ ची स्थापना करण्यात आलेली आहे सर्वात पहिली. ऑप्शन तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? लक्षात ठेवायचे, दिशा देखील आपल्याला दिली आहे. महाराष्ट्र राज्याच्या उत्तर बॉर्डरवरती कोणता डोंगर स्थित आहे, तर त्या डोंगराला म्हटलं जातं किंवा त्या पर्वत रांगेला म्हटलं जातं पहा सातपुडा. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आतापर्यंत हा प्रश्न मित्रांनो आपल्याला दहा ते बारा वेळा, आठ ते दहा वेळा विचारण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न जवळपास भरपूर परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. ऑप्शन एक सातपुडा आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, मेरी कोम ही भारतीय खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पहा, मेरी कोम या ठिकाणी आपल्याला प्रत्येक परीक्षेला असाही प्रश्न विचारण्यात आला असतो. पहा, एका ठिकाणी आपल्याला खेळ दिला जातो, त्या खेळाशी संबंधित असणारा खेळाडू विचारला जातो किंवा कधी कधी आपल्याला खेळाडू दिला जातो आणि त्याचा खेळ कोणता आहे हे आपल्याला विचारलं जातं. तर खेळ आहे त्याचा पहा ऑप्शन क्रमांक चार बॉक्सिंग हा जो खेळ आहे हा आहे मेरी कोम यांचा. ऑप्शन क्रमांक चार आपलं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारशीवर आधारित आहे? कोणता विद्यापीठ कायदा कोणाच्या शिफारशीवर किंवा कोणत्या कमिशनच्या शिफारसीवर आधारित करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, तर रॅले कमिशनवर आधारित आहे पहा विद्यापीठ कायदा. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, हिराकूड धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? पहा, हा प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट आहे. जेवढे काही महाराष्ट्रातील महत्त्वाचे धरण आहेत, पहा महाराष्ट्र आणि राज्यातील जे काही असणारे धरण आहेत यावरही आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ घेतलेला आहे, त्यांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यापैकीच हा एक प्रश्न आहे की हिराकूड धरण कोणत्या नदीवरती बांधण्यात आलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, तर महानदी, महानदीवरती स्थित आहे पहा हिराकूड धरण. ऑप्शन दोन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, राष्ट्रीय पंचायत राज दिवस दरवर्षी डॅश या दिवशी साजरा केला जातो. कोणता दिवस आहे? राष्ट्रीय पंचायत राज दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, तर चोवीस एप्रिल. चोवीस एप्रिल हा जो दिवस आहे हा पूर्ण भारतामध्ये दरवर्षी पंचायत राज दिवस म्हणून साजरा केला जातो. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला ग्रामसेवक भरतीमध्ये विचारण्यात आलेला होता, तसेच हा जो प्रश्न आहे हा वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पर्याय एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, लोकसभेतील विरोधी पक्षनेत्यामधून राहिलेल्या पहिल्या महिला कोण आहेत? पहा, लोकसभेमधील विरोधी पक्षनेत्या म्हणून कार्यरत असलेल्या पहिल्या महिला कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर सोनिया गांधी ह्या ज्या आहेत ह्या अशा पहिल्या व्यक्ती आहेत किंवा पहिल्या महिला आहेत की ज्या लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेत्या म्हणून त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल, सोनिया गांधी. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, मराठी साहित्यातील कथासंग्रह जेव्हा मी जात चोरली याचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? यावरती महत्त्वाचं एक आर्टिकल आहे पहा मित्रांनो, आणि हा प्रश्न आपल्याला भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. यामधील कथासंग्रह विचारले जातात, कादंबऱ्या विचारल्या जातात, पुस्तकं विचारले जातात आणि त्यांची लेखक आपल्याला विचारली जातात. त्यापैकीच एक आहे जेव्हा मी जात चोरली होती, हे जे आहे हे मराठी साहित्यातील महत्त्वाचा कथासंग्रह आहे. त्याचे लेखक कोण आहेत? तर लेखक आहेत बाबूराव बागुल. ऑप्शन क्रमांक चार बाबूराव बागुल यांनी लिहिलेला आहे पहा कथासंग्रह जेव्हा मी जात चोरली होती. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? पहा, हाय क्वालिटीचं जर लोखंड डेव्हलप करायचं असेल किंवा निर्माण करायचं असेल तर त्यावेळी कोणता धातू वापरला जातो? तर त्यामध्ये धातू वापरला जातो पहा मॅंगनीज. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, उच्च दर्जाचे लोखंड तयार करण्यासाठी मॅंगनीज हा जो धातू आहे हा वापरला जातो. ऑप्शन दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, भांगडा हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? भांगडा या ठिकाणी मित्रांनो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील. पहा, काय काय ठिकाणी आपल्याला लोकनृत्य आणि लोकनृत्यासंबंधित असणारं जे राज्य आहे हे आपल्याला विचारलं जातं. तर प्रत्येक ठिकाणी हा प्रश्न आपल्याला कॉमन प्रश्न असतो. पहा, जे काही सात ते आठ राज्य आहेत पहा महत्त्वाचे, त्यामधील जेवढे काही लोकनृत्य प्रकार आहेत, त्यांच्या भाषा आहेत, वेशभूषा आहेत, या सर्वांवरती प्रश्न आपल्याला विचारले जातात. त्यापैकीच प्रश्न आहे, भांगडा या राज्याचा नृत्य प्रकार कोणता आहे? तर भांगडाचा हा जो आहे कोणत्या राज्याचा आहे? तर भांगडा जो आहे हा पंजाब या राज्याचा लोकनृत्य प्रकार आहे. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, खालीलपैकी कोणती कादंबरी शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली नाही? पहा, यांनी लिहिलेली नाही असा आपल्याला प्रश्न आहे. म्हणजेच याचा अर्थ काय होईल की या चार पैकी अशा तीन कादंबऱ्या आहेत की अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेल्या आहेत आणि चौथी जी कादंबरी आहे ती आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर बारी ही कादंबरी अण्णाभाऊ साठे यांची लिहिलेली नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यामध्ये चित्रा, वैर आणि रानगंगा ह्या तीनही कादंबऱ्या शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेल्या आहेत.
प्रश्न क्रमांक तेवीस आहे, सतराशे एकोणनव्वद मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? पहा कधी आहे, सतराशे एकोणनव्वद साली सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिलं वृत्तपत्र कोणतं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे पहा, बॉम्बे हेरॉल्ड. बॉम्बे हेरॉल्ड हे जे वृत्तपत्र आहे हे सतराशे एकोणनव्वद मध्ये सुरू झालं आणि याचं नामकरण होऊन नंतर बॉम्बे गॅझेट असं ठेवण्यात आलं. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, भारताच्या नियंत्रण आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. पहा हा देखील भारताच्या नियंत्रक आणि महालेखापाल परीक्षकाची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर ती केली जाते पहा प्रेसिडेंट म्हणजेच राष्ट्रपतीद्वारे केली येते. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, आहारात लोह खनिजाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? आहारामध्ये जर लोह खनिज म्हणजेच काय जे आयर्न आहे तर आयर्नच्या कमतरतेमुळे आजार कोणता होतो? हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागासाठी सुद्धा विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर तो आजार असतो पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर ॲनिमिया हा जो आजार आहे हा आहारामध्ये लोह कमी पडल्यामुळे होत असतो. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, दरड कोसळून मोठी जीवितहानी झालेली माळींची दुर्घटना पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये घडली होती? हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार बावीस तेवीस वरती विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पहा एका ठिकाणी प्रश्न असा विचारण्यात आला होता की दरडून दरड कोसळून जीवितहानी झालेली दुर्घटना कोणत्या जिल्ह्यामध्ये घडली, पण या ठिकाणी आपल्याला दिलं आहे काय की जी दरड घोसळ कोसळली आहे माळींची दुर्घटना ती पुणे जिल्ह्यात झाली आहे, पण या ठिकाणी विचारलंय की कोणत्या तालुक्यात झाली आहे. तर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव हा जो तालुका आहे पर्याय क्रमांक तीन, तर आंबेगाव या तालुक्यामध्ये दरड कोसळून एक मोठी जीवितहानी झाली होती, तिला म्हटलं जातं पहा माळींची दुर्घटना, तर ही आंबेगाव या तालुक्यामध्ये घडली. पर्याय तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला जशाच तसा नागपूर एस आर पी एफ साठी विचारण्यात आलेला होता पहा, त्यामुळे हा प्रश्न सोपा आहे. याचं उत्तर देखील आपल्याला माहित असेल. उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक दोन, तर नागपूर हे आपलं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो जेवढे काही एस आर पी एफ चे गट आहेत पहा जवळपास सतरा ते अठरा प्रश्न हे नेहमी नेहमी त्याच वरती विचारले गेलेले आहेत. पर्याय दोन आपलं उत्तर होईल नागपूर. प्रश्न क्रमांक तीन आहे, अनाठाई या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पहा अनाठाई या शब्दाचा समानार्थी शब्द, अनाठाई म्हणजे काय तर पर्याय क्रमांक एक तर्कविरहित त्यालाच म्हटलं जातं पहा अनाठाई. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाची एक सूचना आहे की आपण काही व्हिडिओमध्ये पहा तीनशे पेक्षा जास्त समानार्थी शब्द घेतलेले आहेत, तीनशे समानार्थी शब्द आणि तीनशे विरुद्धार्थी शब्द, या दोघांचेही व्हिडिओ जे आहेत तुम्हाला मी दिलेले आहेत, त्याच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन ते दोनही व्हिडिओ पाहून घ्या. म्हणजे आपल्याला येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही महत्त्वाचे समानार्थी शब्द असणार आहेत आणि विरुद्धार्थी शब्द असणार आहेत ते क्लिअर होऊन जातील. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चार आहे, विरुद्ध शब्दांची योग्य जोडी जुळवायची आहे. पहा, विरुद्ध अर्थाचे असणारे जे शब्द आहेत तर त्यांची योग्य जोडी आपल्याला जुळवायची सांगितली आहे. यामध्ये कोणते कोणते शब्द विरुद्धार्थी शब्द आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक, नफा आणि तोटा हे जे शब्द आहेत हे विरुद्धार्थी शब्द आहेत. यामध्ये जुना पुराणा समानार्थी आहे, नवा कोरा समानार्थी आहे, थट्टा मस्करी समानार्थी आहे, पण नफा आणि तोटा हे विरुद्धार्थाचे शब्द आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, खालीलपैकी वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. पहा, खाली दिलेला वाक्प्रचार आहे मक्ता असणे, तर या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होईल? मक्ता असणे म्हणजेच काय, तर एकाधिकार असणे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, आपण जवळपास शंभर पेक्षा जास्त वाक्प्रचार, म्हणी यावरही प्रश्न नेहमी नेहमी घेत असतो. त्याच पद्धतीने जेवढे काही आपल्याला T C S I B P S पॅटर्नमध्ये विचारण्यात आलेले आतापर्यंतचे वाक्प्रचार आणि म्हणी आहेत त्या सर्वांचे व्हिडिओज आपण एक एक पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे, त्या सर्वांचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर पहा, ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर पहा, प्रश्न सहावा आहे, नामानिराळा होणे याचा अर्थ काय, म्हणजेच काय? पहा, नामानिराळा होणे म्हणजे काय म्हणतो आपण, एखाद्या गोष्टीपासून तो नामानिराळा झाला म्हणजे काय असतं त्याचा अर्थ, तर हात झटकणे, एखाद्या गोष्टीपासून अंग काढून घेणे म्हणतो त्याला, हात झटकून देणे म्हणजेच नामानिराळा होणे. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, वंदे भारत एक्सप्रेस सध्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या शहरांमध्ये सुरू आहे? पहा, वंदे भारत एक्सप्रेस सध्या महाराष्ट्रामध्ये दोन शहरामध्ये कोणत्या कोणत्या ती सुरू आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर मुंबई सोलापूर हे जे दोन शहर आहेत यामध्ये वंदे भारत एक्सप्रेस सुरू आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, पानझड हा कविता संग्रह खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिलेला आहे? पहा, पानझड कविता संग्रह कोणत्या लेखकाचा आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर ना धो महानोर हे जे आहेत यांनी लिहिलेला कविता संग्रह आहे. पहा, पानझड. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला दोन हजार अठरा मध्ये विचारण्यात आला होता, हा प्रश्न आपल्याला दोन हजार एकवीस मध्ये विचारण्यात आलेला आहे, हा प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. म्हणजे हा प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक नऊ आहे, खालीलपैकी कोणती एकमेव नदी आहे जी कृष्णा नदीला डावीकडून येऊन मिळते? पहा, हा देखील प्रश्न आहे, खालीलपैकी अशी कोणती एकमेव नदी आहे जी कृष्णा नदीला डाव्या बाजूने म्हणजे डाव्या साईडने येऊन मिळते? तर प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, तर येरळा नदी आहे. पहा, येरळा या नावाची नदी आहे, येरळा ही नदी कृष्णा नदीला डाव्याकडून म्हणजे डावीकडून येऊन मिळत असते. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, अणुविद्युत ऊर्जा निर्मितीत भारतात प्रथम क्रमांक कोणत्या राज्याचा लागतो? कशामध्ये? अणुविद्युत ऊर्जा निर्मिती यामध्ये भारताचा पहिला क्रमांकाचा असणारं राज्य कोणतं आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, तर महाराष्ट्र हे जे राज्य आहे, पहा कोणतं राज्य आहे? महाराष्ट्र हे राज्य अणुऊर्जा निर्मितीमध्ये भारतात पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, वैनगंगा आणि वर्धा नदी मिळून होणाऱ्या नदीला काय म्हटलं जातं? पहा या ठिकाणी आपल्याला दोन नद्या दिलेल्या आहेत, तर त्या दोन नद्यांचं कॉम्बिनेशन मिळून तिसरी नदी तयार होत आहे, तर ती कोणती आहे? यामध्ये कोणती कोणती नदी आहे? वैनगंगा नदी आणि वर्धा नदी या दोन नद्या एकत्र मिळतात तेव्हा कोणती नदी तयार होती? तर ती नदी आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन प्राणहिता नदी जी आहे ही वर्धा आणि वैनगंगा या दोन नद्यांनी मिळून होणारी नदी आहे. पर्याय तीन आपलं योग्य उत्तर होईल प्राणहिता नदी. प्रश्न क्रमांक बारा आहे, ईश्वरचंद्र विद्यासागर यांचे सर्वात जास्त उल्लेखनीय कार्य खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात आहे? पहा ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी सर्वात जास्त आणि महत्त्वाचं जे कार्य आहे ते कोणत्या क्षेत्रामध्ये केलं आहे? तर ते क्षेत्र आहे पहा विधवा पुनर्विवाह, म्हणजे विधवांचा परत एक वेळा विवाह लावून देणं किंवा त्यांची काळजी पूर्णपणे घेणं, एक प्रकारे काय म्हणू शकतो आपण त्यांना विधवा झालेल्यांचा पुनर्विवाह करून देणं, यासाठी त्यांना ओळखलं जातं ईश्वरचंद्र विद्यासागर यांना. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने कोणत्या ठिकाणी आपली पहिली अणुचाचणी घेतली होती? पहा अणुचाचणी, ॲटम बॉम्बची चाचणी जी आहे ही भारताने कधी घेतली होती? तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर या वर्षी घेतली होती. पण प्रश्न काय विचारला आहे की कोणत्या ठिकाणी घेतली होती, तर ती घेतली होती ऑप्शन क्रमांक एक तर पोखरण या ठिकाणी. पहा कोणता आहे तर पोखरण या ठिकाणी पहिली अणुचाचणी जी आहे ही घेतलेली आहे भारताने. ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, क्षणभंगूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? पहा क्षणभंगूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक तर चिरंजीव. पहा चिरंजीव, क्षणभंगूर आणि चिरंजीव हे जे शब्द आहेत हे विरुद्धार्थाचे शब्द आहेत. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातील शंभर टक्के खालीलपैकी कोणत्या देशातील शंभर टक्के लोकसंख्या ही स्थलांतरित लोकसंख्या आहे? पहा शंभर टक्के विचारलेला आहे, तर खालीलपैकी असा कोणता देश आहे की त्या ठिकाणची जी लोक आहेत हे शंभर टक्के स्थलांतरित असलेले लोक आहेत, म्हणजे स्थलांतरित होऊन आलेले सर्व लोक आहेत आणि त्या लोकांनी मिळून तो देश तयार झालेला आहे, तो देश आहे व्हॅटिकन सिटी. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, कालेश्वरम उपसा सिंचन योजना खालीलपैकी कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? या ठिकाणी एक सिंचन योजना आहे, पहा कालेश्वरम उपसा सिंचन योजना ही कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक तर तेलंगणा हे जे राज्य आहे, पहा तेलंगणा या राज्याने सुरू केलेली आहे सर कालेश्वरम उपसा सिंचन योजना. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सतरा आहे, मराठी भाषा गौरव दिवस खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाच्या स्मृतिदिनी साजरा केला जातो? या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न हे नेहमी विचारले जाऊ शकतात किंवा विचारण्यात सुद्धा आलेले हे प्रश्न आहेत. तर पहा प्रश्न हा आधी समजून घ्या. मराठी भाषा गौरव दिवस खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाच्या स्मृतिदिनी साजरा केला जातो? तर ते साहित्य आहेत पहा कुसुमाग्रज. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर पहा या ठिकाणी प्रश्न समजून घ्यायचा आहे. तर कुसुमाग्रज यांचा दिवस किंवा यांच्या दिनादिवशी जन्मादिवशी किंवा स्मृती दिनादिवशी मराठी भाषा गौरव दिन जो आहे तो साजरा केला जातो. ऑप्शन दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, भारताचे पहिले संरक्षण दल प्रमुख म्हणजे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे सी डी एस खालीलपैकी कोण होते? पहा कोणते आहेत भारताचे पहिले संरक्षण दल प्रमुख? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर बिपिन रावत हे जे आहेत हे आपल्या भारताचे पहिले सी डी एस ठरलेले आहेत. सी डी एसचा full form chief of defence staff. Option क्रमांक चार योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, वाऱ्याचा वेग खालीलपैकी कोणत्या परिमाणात मोजला जातो? पहा वाऱ्याचा वेग कोणत्या परिमाणात मोजला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर नॉट्स मध्ये मोजला जातो पहा वाऱ्याचा वेग. हे जे आहे तर वाऱ्याची स्पीड मोजण्याचा एकक आहे नॉट्स. ऑप्शन दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर खालीलपैकी कोण होतं? पहा ज्यावेळी सविनय कायदेभंग चळवळ सुरू होती, कोणती सविनय कायदेभंग चळवळ, तर ती सोलापूरमध्ये म्हणजे सोलापूर ज्या ठिकाणी सोलापूरला सत्याग्रह केला तर त्या सत्याग्रहामध्ये सर्वात पहिल्या आघाडीवरती कोण होतं म्हणजे समोरासमोर कोण होतं, तर ते होते गिरणी कामगार. ऑप्शन क्रमांक दो एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर सोलापूरमध्ये गिरणी कामगार जे आहेत हे सर्वात आघाडीवर होते सत्याग्रहाच्या वेळी, जो की कोणता सत्याग्रह होता? सविनय कायदेभंग चळवळ. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, योग्य शब्द वापरून मन पूर्ण करायचे आहे. पहा या ठिकाणी मन असा शब्द आहे, मन असा शब्द आहे, लक्षात ठेवायचे. तर मन योग्य शब्द वापरून आपल्याला एक मन पूर्ण करायचे आहे. मन काय आहे? हलवायाच्या घरावर डॅश. तर हलवायाच्या घरावर काय असतं तर त्याला म्हटलं जातं पहा तुळशी पत्र. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. तर मित्रांनो अशाच पद्धतीच्या आपल्याला दोनशे पेक्षा जास्त जर म्हणी पाहायच्या असतील तर त्या म्हणींवरती देखील आपण पूर्णपणे एक व्हिडिओ घेतलेला आहे आणि त्याच म्हणीपैकी आपल्याला एक ते दोन म्हणी ह्या परीक्षेमध्ये नेहमी विचारल्या जातात. या प्रश्नाचं उत्तर होईल हलवायाच्या घरावर तुळशीपत्र म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन.
प्रश्न क्रमांक बावीस आहे, भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती यांचा जन्म कोणत्या राज्यात झालेला आहे? तर सर्वात आधी आपल्याला काय माहिती पाहिजे की भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती. मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न जवळपास काही काही वेळा चेंजही होऊ शकतो, लक्षात ठेवा. पण सध्याच्या म्हणजे सध्या सुरू आहे पहा दोन हजार चोवीस आणि दोन हजार मध्ये दोन हजार चोवीस मध्ये भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत. पहा द्रौपदी मुर्मू. तर यांच्याविषयी अजून एक विशेष गोष्ट आहे की द्रौपदी मुर्मू ह्या ज्या आहेत ह्या भारतातील दुसऱ्या क्रमांकाच्या महिला राष्ट्रपती ठरलेल्या आहेत. पहिल्या क्रमांकाच्या कोण आहेत तर प्रतिभा देवी पाटील, प्रतिभा देवी सिंग पाटील ह्या ज्या आहेत ह्या पहिल्या क्रमांकाच्या महिला राष्ट्रपती होत्या. दुसऱ्या क्रमांकाच्या आहेत द्रौपदी मुर्मू. तर त्यांचा जन्म कोणत्या राज्यात झालेला आहे? तर ओडिसा हे राज्य बरोबर असणार आहे. पर्याय क्रमांक चार, तर ओडिसा या राज्यामध्ये जन्म झालेला आहे पहा द्रौपदी मुर्मू यांचा. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन वाशिम जिल्हा कधी तयार करण्यात आला? या ठिकाणी पहा अकोला हा जो जिल्हा आहे, अकोला जिल्हा यामधून विभाजन होऊन वाशिम जिल्हा जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे. तो कोणत्या दिवशी करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. तर या दिवशी करण्यात आलं आहे पहा अकोला जिल्ह्याचं विभाजन आणि त्यातून नवीन वाशिम जिल्हा जो आहे तो स्थापन करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, महाराष्ट्रातील थंड हवेच्या ठिकाणासंदर्भात खालील चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. म्हणजे जे ऑप्शन दिलेलं आहे यामध्ये काय आहे पहा, या ठिकाणी जिल्हा आणि त्या ठिकाणचं एक थंड हवेचं ठिकाण दिलेलं आहे. तर यामधील चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर यामध्ये चुकीची जोडी कोणती असणार आहे? माथेरान ठाणे ही जोडी चुकीची आहे. कारण काय तुम्हाला सांगतो पहा, महाबळेश्वर हे साताऱ्यामध्ये येतं, भंडारदरा अहमदनगर या ठिकाणी अहमदनगरच्या ऐवजी सध्या अहिल्यादेवी नगर, पहा अहिल्यादेवी नगर म्हणजेच अहमदनगरचं नाव जे आहे ते बदलण्यात आलेलं आहे, अहिल्यादेवी नगर करण्यात आलेलं आहे. चिखलदरा अमरावतीमध्ये आहे, पण माथेरान जे आहे हे ठाणेमध्ये येत नाही, तर माथेरान मित्रांनो हे रायगडमध्ये येतं, लक्षात ठेवा. त्यामुळे ही जोडी जी आहे ही चुकीची जोडी आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, कोरकू जमातीचे लोक कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? हा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला आहे आणि एकाच भरतीला हा दोन वेळा विचारण्यात आला होता. तर कोरकू जमातीचे लोक जे आहेत मित्रांनो हे ऑप्शन क्रमांक चार अमरावती या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतात आणि हाच प्रश्न आपल्याला अमरावतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न आपल्याला अकोला जिल्ह्यासाठी सुद्धा विचारण्यात आलेला होता. म्हणजे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल.